या ठिकाणी विविध सोसायटीच्या माध्यमातून झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीबाबत आणि शेतकऱ्यांच्या फसवणुकीबाबत या ठिकाणी बेमुदत उपोषण चालू आहे. आज दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजल्यापासून या ठिकाणी श्री रामदास नारायण दोरगे यांनी आमरण उपोषण अ, चालू केले आहे. या ठिकाणी असलेले विविध भांडगाव सोसायटीमधील भ्रष्टाचाराविरोधात त्यांनी हे उपोषण चालू केलेलं आहे. त्या संदर्भामध्ये नेमकी काय भूमिका आहे उपोषणकर्त्यांची हे आपण समक्ष त्यांच्या संग बोलणार आहोत. चला, नमस्ते.
नमस्ते, मी रामदास नारायण दोरगे, भांडगाव. माझे कर्जामध्ये फसवणूक झालेली आहे. मी चौदा साली माझे बँक स्टेटमेंटमध्ये भरणा केलेला असताना सोळामध्ये माझ्या त्या त्या सचिवांनी ब- पैसे भरून भरून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर सुद्धा अठराला सुद्धा माझ्याकडून पैसे भरून घेतलेले आहेत. सर माझ्याकडं नीलबाकी पत्र आहे, अठराशे मी पावते आहेत. ते असून सुद्धा दोन हजार बावीसला मी पुन्हा कर्ज घेतलं. ते कर्जसुद्धा मी तेवीसला भरणा केलेलं आहे. त्याचे रितसर माझ्याकडे पावते, तरी सुद्धा चेअरमन, संचालक मंडळ, सचिव हे म्हणतात की तुमच्याकडे बाकीची. हे कुठला न्याय हा संस्थेचा?
तुम्ही ह्या विषयासंदर्भात किती दिवसापासून न्याय मागत आहात?
तो मी जवळजवळ दोन हजार बावीस सालापासून न्याय मागवतोय. मला त्यांच्याकडून एकही उत्तर समाधानकारक मिळालेलं नाही.
तुमचे जे असणारे सचिव आहेत, काय नाव त्यांचं?
बाळासाहेब हरिभाऊ वाघमोडे.
त्यांची बदली केली असं समजतंय.
बदली केली.
काय कारण असतं?
ठराव जनरल मिटिंगमध्ये ठराव झाला. त्या ठरावामध्ये सगळ्या संचालक मंडळातून, सभासदातून त्याचा ठराव मंजूर करून घेण्यात आलेला आहे. त्याची बदली केलेली. त्याच्यानंतर आम्ही कर्जमाफीच्या याद्या लावण्यास सांगितलेलं आहे. थकीत किती, बसली किती, याचं सुद्धा त्यांनी आम्हाला लेखी उत्तर दिलं नाही व याद्या लावलेल्या नाही. त्याच्यामुळे त्याच्यावर योग्य ती कार कठोर कारवाई करण्यात यावी आणि त्याला शिक्षा व्हावी.
तुम्ही जे कर्जमाफीचा संदर्भ बोलताय, कर्जमाफी किती साली झाली होती?
माझं सोळा सतरामध्ये बी झालेली आहे आणि अठरा एकोणीसला बी झालेली आहे. तर त्यांनी त्यातली माहिती मला एकदम चुकीची दिलेली आहे.
तुमचं कर्जमाफी झालेलं नाही का?
नाही.
मग तुमच्या नावावर कर्ज दाखवतात का?
कर्जच ना, हा, कारण आता नाही, आता दाखवत नाही. बा- तेवीस, बावीस तेवीस अठरापर्यंत कर्ज होतं माझं.
मग तुम्ही भरलंय का ते?
भरलेलं आहे, माझ्याकडे स- पावते आहेत.
किती खाती होती तुमची?
दोन खाती होती.
दोन खात्या वेगळे वेगळे ब- कर्ज वाटप केलं का?
वेगवेगळे खातीच दोन म्हणलं कर्ज वेगवेगळेच ना, पण पावते मात्र दोन्ही पावते एका नंबरच्याच कशा?
महाराज, काय सांगाल तुम्ही?
जे भाऊ बसलेले आहेत उपोषणाला त्याचा त्यांना म्हणजे न्याय मिळाला पाहिजे.
न्याय मिळाला पाहिजे. नेमकी सोसायटी ह्या गावामध्ये संचालक मंडळ आणि सर्व सभासद या लोकांची फसवणूक केली जाते असा आरोप केला जातोय भाऊकडून, तर ही वस्तुस्थिती काय आहे?
हो, शंभर टक्के ती खरीच आहे. भाऊंची भाऊ साधारण दोन वर्ष तीन वर्षाला या पेपरमध्ये पळापळी करून दौंडला त्यांनी काढलेले आहेत.
तुम्ही काय सांगाल दादा?
यासाठी आम्हाला आम्ही सगळे गावचे नागरिक जे आहे ते भाऊंना पूर्णपणे पाठिंबा देण्यासाठी इथं थांबलेलो आहोत. भाऊंच्या बाबतीत जो गलथान कारभार झालेला आहे त्याच्यासाठी भाऊंनी उपोषण चालू केलेलं आहे, त्याच्याबद्दल आम्ही त्यांना उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी इथं आलेलो आहोत.
भाऊनी हा दिवस हा जो लढा चालू केलेला आहे या लढ्याला यश मिळावं यासाठी तुम्ही त्यांना पाठिंबा देता, परंतु भाऊसारखे असे गावात कितीतरी लोक असू शकतात याबद्दल काय सांगाल?
हो. जर पुनर्तपासणी केली तर अशी बरीच लोक निघतील अशी शंका काही दुय्यम नाहीये, निघेलच.
म्हणजे असं असू शकतं की भाऊचा जशी फसवणूक झाली किंवा भाऊवर जे कर्ज किंवा काही दाखवले जात आहे असे अनेक शेतकरी असू शकतात.
असू शकतं.
त्या शेतकऱ्यांची अशीच फसवणूक झालेली आहे.
तपासणी केल्यावरती ते उघड होईल.
मग या तुमच्या सोसायटीमध्ये आजपर्यंत अनेक वेळा तपासणी करण्यात आलेली आहेत आणि वार्षिक ऑडिट पण करण्यात आलेलं आहे, मग त्या ऑडिटमध्ये हा मुद्दे का निघत नाहीये?
त्याच्याबद्दल काही माहिती नाही.
ऑडिट झालेला असेल तर हे जे काही चूक भूल झालेलं असेल किंवा काही विसरून राहिलेलं असेल ते तर ते सर्व ताळमेळ वार्षिक ताळमेळ हा ऑडिटमध्ये आला पाहिजे, परंतु तसा दिसून येत नाहीये.
बरोबर आहे.
सगळे खाते क्लिअर दिसतात आणि भाऊसारखा एखादा शेतकरी ह्या विषयात ज्यावेळेस आतमध्ये जातो आणि त्यावेळेस त्यांना हे खरं काय खोटं काय हे सगळं समजून येतं, त्यावेळेस भाऊसारखा माणूस हा उपोषणाला बसतोय. आणि गावातले अनेक शेतकरी असे आहेत की त्यांच्यावर सुद्धा झालेले अन्याय हे आज उघडकीला येण्याचे दिसून येत आहे, याबद्दल काय सांगाल?
सर्वसामान्य लोकांच्या वरती अशा गोष्टी घडू नयेत. ज्या लोकांना हिशोब कळत नाही अशा व्यक्तीच्या बाबतीत या गोष्टी जर घडल्या तर हा पूर्णपणे पूर्णपणे एका बाजूचा बाजूचं नुकसानच आहे. त्याच्यामुळे हे घडू नये इथून पुढे.
तात्या काय सांगाल?
गेले सोळा सतरा वर्ष झालं आमच्या संस्थेमध्ये एकच सचिव आहे आणि हा सचिव फक्त जे संस्था ज्यांच्या ताब्यामध्ये आहे राजकीयदृष्ट्या त्यांनी फक्त त्यांच्या विचाराचा सचिव ठेवलेला आहे. आणि गेला सोळा सतरा वर्षाची जर परिस्थिती पाहिली तर आमच्या भांडगावमध्ये जास्त करून धनगर समाज पण जास्त प्रमाणात आहे आणि धनगर समाजातील नागरिक लोक हे त्यांच्या बकऱ्याच्या निमित्ताने काही ठराविक लोक मावळात जात असतात, त्यांच्या जमिनी इथं असतात, असेही काही प्रकार घडल्यात. ती लोक इथं राहिलाच नाही आणि ती लोक इथं राहिला नाही अशी सचिवाला गावातून स्थानिक नागरिकांच्याकडून माहिती मिळते. त्या लोकांच्या खात्यावरती सुद्धा अनेक वेळा कर्ज काढलं आणि मार्च एंडला ते भरलं परस्पर त्यांच्या सह्या नसताना. ज्या वेळेस पैसे बँकेतून खात्यावरती जमा होत नव्हते, सोसायटीच्या खात्यावरती जमा व्हायचे आणि कॅश मिळायचे. आता त्याला थोडासा आळा आलाय दोन हजार नऊच्या नंतर. परंतु त्याच्यानंतर होतंय काय, असे जे संस्था चालक आहेत त्यांच्या मर्जीतली लोक आहेत. आमच्या गावामध्ये असे अनेक काही क्षेत्र आहेत की त्या क्षेत्रावरती कर्ज आहे, सोसायटीने वाटप केलं आणि ती क्षेत्र दुसऱ्या माणसाला विकलं. जर पहिल्या सातबाऱ्यावरती पहिल्या मालकाचं कर्ज असताना नवीन ज्याने क्षेत्र घेतले त्याला वाटप करता येत नाही कायद्याने. पण अशी प्रकरणं आहेत की पहिलं कर्ज असताना फक्त सातबाऱ्यावरती नाव बदलल्याच्या नंतर त्या माणसाला हे वाटप करण्यात आलं. त्यामुळे होतंय काय की कुणी आवाज उठवला की त्याला दाबला जातोय. आज जनरलमध्ये आम्ही अनेक विषय ठराव केले, पण त्या ठरावाचा पुढे पुढे फॉलोअप होत नाही. असे अनेक मुद्दे आहेत. भाऊंचा मुद्दा बरोबर आहे. दोन हजार चौदाला भाऊंनी पैसे भरले, दोन हजार एकोणीस पर्यंत म्हणजे पाच ते सहा वर्षे जर संस्थेच्या खात्यावरती सस्पेन्सला रक्कम दहा दहा बारा बारा लाख रुपये दिसत असेल, ती सचिवाची, संचालक मंडळाची, संस्था प्रमुखाची जबाबदारी आहे. हे पैसे कुणाचे आहेत त्याची चौकशी करायची, ते पैसे ज्या लोकांचे आहेत त्यांच्या खात्यावरती जमा करायचे, त्यांना निलबाकीचे दाखले द्यायचे. किंवा कर्जमाफीच्या जर यादी आल्या दोन हजार नऊ मध्ये सुद्धा इथं कर्जमाफी करताना राजकीय सूड उगवण्यासाठी ठराविक लोक वगळून जे शेवटी कर्ज निकषात जे लोक बसतात त्यांची यादी बनवण्याचे अधिकार सर्व संस्थेला आहे आणि ती यादी संस्थेने बँकेला पाठवल्याशिवाय त्या संस्थेने बँकेला यादी पाठवल्या तीच मंजूर होतात आणि त्यांचीच कर्जमाफी होती. पण ठराविक लोक राजकीय सूड उगवण्यासाठी ठराविक लोकांना जाणून बुजून दोन तीन कर्जमाफीतून वगळण्यात आलेला आहे. हाही माझा एक सभासद या नात्याने आरोप आहे. असे अनेक भ्रष्टाचार तर साधारणतः गेले पंधरा सोळा वर्षाची भांडगाव विकास सोसायटीची सखोल चौकशी होऊन जे दोषी आहेत त्या दोषींवरती फौजदारी कारवाई करण्यात यावी यासाठी भाऊ उपोषणाला बसल्यास भाऊंना सभासद या नात्याने माझा जाहीर पाठिंबा आहे.
भाऊंच्या आता नेमक्या मागण्या काय आहेत भाऊ?
तुमच्या मागण्या सांगा.
मागण्या म्हणजे सोसायटीच्या ज्या लोकांच्या कर्जमाफी झालेल्या आहेत त्या याद्या लावण्यात याव्यात आणि वाघमोडे भाऊसाहेबांनी जे माझ्यावर अन्याय केलेला आहे त्याची सकल सकलात सकल कठोर कारवाई करण्यात यावी. तसे E R D D R या सुद्धा साहेब.
मित्रांनो.